नमस्कार. नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या अनुषंगानं आज आपण वेगवेगळे जे उमेदवार आहेत विकासाच्या मुद्द्यावरती किंवा येणाऱ्या या नवी मुंबई घडवण्यासाठी चर्चा करत आहोत. तर आज आपल्याबरोबर या घणसोली विभागातील घनश्याम मढवी सर आहेत, त्यांच्याशी बोलूयात. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगणार आहात सर, एकंदरीत तुम्ही प्रचारामध्ये आहात आणि आज शेवटचा दिवस आहे, काहीच तास राहिलेला आहेत, कसा रिस्पॉन्स मिळतोय, लोकांचं प्रतिक्रिया काय येते, काय सांगणार आहात?
नमस्कार. आम्ही नवी मुंबई महानगरपालिकेची दोन हजार पंचवीस सव्वीसची सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी पॅनल पद्धतीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक आठमधून लढवत आहोत. अतिशय सुंदर आणि सौहार्दाचं असं वातावरण या घनसोलीच्या प्रभाग क्रमांक आठमध्ये आहे. आम्ही डोर टू डोर जाऊन प्रत्येक घरोघरी जाऊन त्या ठिकाणी मतदारांशी संवाद आणि संपर्क साधण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. मतदारांनी देखील आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी दिला आणि त्यांनी आश्वासित आम्हाला केलेलं आहे की आपण जे काही आपलं कार्य त्या ठिकाणी कर्तृत्व आपण दाखवलेलं आहे त्या कार्याची पोचपावती मतदार आम्हाला देण्यासाठी येत्या पंधरा तारखेला सज्ज झालेलं आहेत. अशाच प्रकारचं वातावरण या प्रभाग क्रमांक आठमध्ये आहे.
तर मी आपल्या चॅनलवरती अनेक तुमची जी चर्चा आहे तुमची आपल्या चॅनलवरती दाखवलेलं आहे प्रत्यक्षपणे, मी हेच प्रश्न घेईन की त्या नवी मुंबईमधला सुसज्ज असं या घणसोलीकडे तुम्ही कसं बघताय, येणाऱ्या काळामध्ये घणसोलीकडे काय तुम्ही असं वेगळं विकासाच्या दृष्टिकोनाने बघताय, काय सांगाल?
घणसोली हे नव्या मुंबईमधलं हे सर्वात मोठं गाव आणि ऐतिहासिक गाव म्हणून घणसोलीचं नावलौकिक आहे.
बरोबर.
आणि निश्चितच जे घणसोलीच्या नावामध्ये आणि कर्तृत्वामध्ये जी ताकद आहे ती या प्रभाग क्रमांकचा आठचे उमेदवार म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्या घणसोलीचा सर्वांगीण विकास करण्यासाठी ते आमची ताकद लावणार आहोत. आणि एवढंच या चॅनेलच्या माध्यमातून आम्ही सांगू की जसं नवी मुंबई हे शहर देशामध्ये एक वेगळ्या उंचीवर गेलेलं आहे, तसं नव्या मुंबईमध्ये घणसोली आणि त्यातल्या त्यात प्रभाग क्रमांक आठ हा सर्वात सुंदर, सुजलाम आणि सुफलाम या येत्या पाच वर्षामध्ये आपल्याला बघायला मिळेल असं आम्ही त्या ठिकाणी आमची योजना आखलेली आहे.
सर, या घणसोली प्रभागामध्ये काय असे तुम्हाला अ, जे समस्या जाणवत आहेत आणि ते सोडवण्यामागे तुम्ही कशा पद्धतीने त्याच्याकडे बघताय आणि काय तुमच्याकडे असं अ, प्रकल्प आहेत, काय सांगाल?
निश्चितच <clears throat> Ghansoli हा फार मोठं लोकसंख्येचा एक हब होऊन बसलेला आहे.
हम्म.
दाटीवाटीने लोकसंख्या आहे. घनसोलीमध्ये लोकांचा जो इथले येण्याचा, राहण्याचा जो त्यांचा म्हणजे आपण काय बोलतो की दाटीवाटीने इथं लोक राहत आहेत आणि घनसोलीमध्ये हा लोकसंख्येचा जसा लोकसंख्या वाढते तशा नागरिक समस्याच्या उणीवा देखील त्या भासतात.
हम्म. हम्म.
स्वाभाविक आहे की लोकसंख्या वाढली तर जो काही जो ताण आहे सार्वजनिक सेवा देण्यामध्ये त्याच्यावर ताण येतो आणि सार्वजनिक सेना सेवा देत असताना जो काही ताण येतो त्याच्यामध्ये प्रामुख्याने पाण्याची जी काही समस्या आहे, पाणी नवी मुंबईला भरपूर आहे, पण पाणी जरी भरपूर असलं तरी त्याचं जे काही नियोजन आहे त्या पाण्याचं वाटप व्यवस्थित होणं गरजेचं आहे.
हम्म. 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 हम्म.
पाण्याचं आपल्याकडे स्टोरेज असणे गरजेचं आहे.
बरोबर.
आम्ही त्या ठिकाणी घनसोलीच्या ह्या आपल्या विभागासाठी एक मोठं जलकुंभ त्या ठिकाणी लवकरच कार्यान्वित करतोय.
हम्म.
पूर्ण त्याची प्रोसेस तयार झालेली आहे आणि जी काही पाण्याची समस्या आहे ती पाण्याची समस्या कायमस्वरूपी दूर होईल. किंबहुना ये येणाऱ्या तीस चाळीस वर्षामध्ये घनसोलीला पाण्याची समस्या भासणारच नाही अशा प्रकारचं नियोजन आमच्या हातून झालेलं आहे.
हम्म.
त्याचबरोबर या घनसोली हा जो काही नोड आहे तो सिडकोने सर्वात शेवटी हस्तांतरित केल्यामुळे ज्या काही नागरिकांना सामाजिक सुविधा मिळायला पाहिजे त्या सामाजिक सुविधा मिळताना दिसत नाही.
बरोबर. हम्म.
कारण सिडकोने जे काही भूखंड सामाजिक सेवेसाठी नव्या मुंबईकडे हस्तांतरित करायला पाहिजे ते हस्तांतरित न केल्यामुळे जे काही गार्डन असतील, उद्यानं असतील, नानानारी पार्क असेल, व्यायामशाळा असतील, एखाद्या घनसोली हा तसा स्वातंत्र्य सैनिकांचा गाव आणि या स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मृती त्या ठिकाणी जागृत राहाव्या जागृत राहाव्या याच्यासाठी देखील आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या स्मृती जे काही उद्यान असेल किंवा स्मृती भवन असेल हे देखील आम्ही त्या ठिकाणी बनवणार आहोत.
हम्म. हम्म. हम्म.
घनसोली परिसरामध्ये सर्वात मोठी शाळा नवी मुंबई महानगरपालिकेची, सर्वात जास्त विद्यार्थी, जवळजवळ चार हजार विद्यार्थी घनसोलीच्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये शिकतायत.
हम्म.
आणि ह्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. आणि विशेष करून घणसोलीच्या परिसरामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेची त्या ठिकाणी C B S E board किंवा स्टेट बोर्डच्या इंग्लिश मीडियमच्या शाळा नाही, त्या शाळा देखील आणण्यासाठी आमची पूर्ण प्रक्रिया झालेली आहे आणि लवकरच त्या सुविधा देखील त्या ठिकाणी मिळतील. हिंदी बहुभाषिक जे प्रांतामधले लोक आहेत त्यांच्यासाठी देखील हिंदी माध्यमाची शाळा आहे, तिला देखील परिपूर्ण आणि तिचा विकासासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
हम्म. हम्म.
आणि विशेष करून जो काही महिला वर्ग आहे त्या महिला वर्गांचा सर्वांगीण विकास, कारण एक महिला त्या ठिकाणी सर्वसंपन्न झाली तर ते कुटुंब सुखसंपन्न होतं आणि महिला ही त्या प्रत्येक कुटुंबाचा त्या ठिकाणी महत्त्वाचा भाग असते.
बरोबर.
तिला त्या ठिकाणी सक्षम करण्याचं काम या चारही उमेदवारांच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. चारही उमेदवार हे सक्षम आहेत, परिपक्व आहेत आणि या प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी त्यांनी जो काय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्वांनी तो ध्यास घेतलेला आहे आणि निश्चित आम्ही जो काही वचननामा जनतेसमोर आणलेला आहे तो वचननामा येत्या पाच वर्षामध्ये पूर्णत्वास तर नेऊ, किंबहुना त्याच्याही पेक्षा चांगल्या गोष्टी या घणसोलीच्या प्रभाग क्रमांक आठ साठी देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
एक महत्त्वाचा प्रश्न आहे सर की या घणसोलीमध्ये जे इतर ठिकाणी राहणारे, जसं की ऐरोली असेल, बाजूला कोपरखैरणे असेल, अन्य ठिकाणी जे नवी मुंबई मध्ये राहणारे जे लोक आहेत, नागरिक आहेत, घणसोली म्हणलं आणि त्यातल्या त्यात जर गाव जर म्हणलं की तिकडे पाण्याचा आणि विजेचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे असं म्हटलं जातं. विजेचं काय तुमचं प्रकल्प असणार आहे, कारण इकडे वारंवार त्याचा खूप मोठी भेडसावत असते.
कसं आहे, नागरीकरण वाढलं तर सुविधांवर ताण येतो.
हम्म. बरोबर.
ना लोकसंख्या वाढली, घरं वाढली, त्याच्यामध्ये पण जी काय घरं वाढलेली आहेत ती लोकसंख्येच्या माध्यमातून गरजेपोटी घरं वाढलेली आहेत आणि घरं वाढल्यामुळे जो काय बेसिक त्या ठिकाणी विजेचा जो काय ताण येतो, त्या ठिकाणी विजेवर जो काय लोड येतो तो लोड डिस्ट्रीब्युशन करण्यासाठी लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जे आज ऊर्जाचं खातं देखील त्यांच्याकडे आहे, त्यांच्या माध्यमातून घणसोलीमध्ये सेक्टर एकवीसच्या त्या भागामध्ये एक अद्ययावत असं सबस्टेशन त्या ठिकाणी झालेलं आहे की बऱ्याच वर्षापासून ती घणसोली वासियांची मागणी होती की इलेक्ट्रिकल सबस्टेशन व्हावं आणि ते सबस्टेशन झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त त्या सबस्टेशनमधून जे काही डिस्ट्रीब्युशन आहे ते डिस्ट्रीब्युशन करण्याचं बाकी आहे. जसं ते डिस्ट्रीब्युशन होईल तसा जो काही विजेचा जो काही म्हणजे दाब आहे, लोड आहे, तो कमी होईल आणि जे काही पॉवर फेल्युअरचं प्रमाण आहे, वारंवार खंडित होणारा विद्युत पुरवठा आहे तो सुरळीत होईल.
बरोबर.
आणि एकदा विद्युत पुरवठा सुरळीत झाला की इतर ज्या काही नागरिक सुविधा आहेत त्या निश्चित नागरिकांना या ठिकाणी मिळतील.
नक्कीच. आपण या प्रभाग क्रमांक आठ मधील जे भाजपाचे जे उमेदवार आहेत मढवी मॅडम त्यांच्याशी बोलूयात. मॅडम, काय सांगणार आहात? तुम्ही एक महिला भगिनी आहात, काय या घणसोलीमधील जे अनेक महिला आहेत आणि खरं तर इकडे जो उदरनिर्वाहाचं साधन फार कमी प्रमाणात दिसून येतोय, तुम्ही याकडे कसं बघताय आणि तुमची महिलांच्या घडवण्याप्रती काय तुमच्याकडे जे संकल्पना आहे?
नमस्कार, मी वॉर्ड क्रमांक आठची उमेदवार सौ ललिता घनश्याम मढवी आणि माझ्या पूर्ण पॅनलचं निशाणी आहे कमल. मी जनशक्ती, महिला शक्ती आणि स्त्री शक्तीचा पहिला सन्मान करते आणि साहेबांनी आमच्या याच्यावर विश्वास ठेवून आम्हाला जी उमेदवारी दिलेली आहे त्या अनुषंगाने मी हे सांगेन की महिलांचं सक्षमीकरण, महिलांना रोजगार आणि महिला स्वबळावर कशा हे करणार याच्यासाठी जे योजना सरकारने केलेल्या आहेत त्या आणखीन कशा प्रकारे प्रत्येक महिलांना आणि प्रत्येक महिलांच्या सोबत आम्ही शक्तीनिशी उतरू आणि सक्षमीकरण करणार. आम्ही
नक्कीच काय आवाहन करणार आहात एकंदरीत मतदारांना?
मतदारांना एवढंच आवाहन करणार आहे की येत्या पंधरा तारखेला आपली निवडणूक आहे. कमलावरील बटन दाबा. पंधरा तारखेला पन कमलावरील बटन दाबून आपण आपल्या विकासाला आणि आपल्या प्रभागाला एका चांगल्या आणि उच्च दर्जाच्या मार्गाकडे नेऊया आणि नवी मुंबई सुजलाम सुफलाम आणि सुसंस्कृत, सुशिक्षित आणि रोजगार आणि महिलांचं सक्षमीकरण यासाठी आपण सर्वांनी हातभार लावून आपलं मतदान, दान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि ते दान करण्यासाठी सर्व नागरिक बंधू भगिनींना मी सांगू इच्छिते की सर्वांनी मतदान करायचं आहे.
आपलं या प्रचाराच्या दरम्यान वेळेत वेळ काढून तुम्ही आमच्या चॅनलशी बोललात सर, तुमचं खरंच मनपूर्वक धन्यवाद. तर हे होते घनश्याम मढवी सर आणि मिसेस मढवी मॅडम. एकंदरीत आजच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण ही चर्चा घडवून आणलेली आहे. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो. तुर्तास धन्यवाद.